भारतीय जनता पक्षाचं ऐतिहासिक अधिवेशन होणार आहे. राज्यातले पाच हजार तीनशे प्रतिनिधी या अधिवेशनाला उपस्थित राहणार आहेत. राज्य स्तरापासून तालुका स्तरापर्यंत सर्व सर्व आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी, नगरसेवक, माजी नगरसेवक अपेक्षित आहेत. आमचे केंद्रातले सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेत आणि अठ्ठेचाळीस लोकसभेमध्ये करणार आहे. वीस राज्याचे प्रमुख नेते संवाद यात्रेमध्ये पंचायत समिती गट, जिल्हा परिषद गट, नगरपालिका, महानगरपालिकेच्या प्रभाग प्रभागापर्यंत एका विधानसभेत किमान चाळीस हजार घरापर्यंत ही संवाद यात्रा पोहोचणार आहे. आणि या संवाद यात्रेच्या माध्यमातून महाविकास आघाडीने जे खोटारडेपणा लोकसभेत केला, जनतेच्या मनामध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण करून मागासवर्गीयांना संविधान बदलणार आहे सांगून, आदिवासी समाजाचे हक्क काढणार आहे हे सांगून, महिलांना साडेआठ हजार रुपये महिना देऊ हे खोटं सांगून मतं घेतली आणि कसं कन्फ्यूज जनतेला केलं हे सुद्धा आम्ही या ठिकाणी त्यांचा बुरखा फाडणार आहोत. शेवटी मतं घेताना खोटं बोलून मतं घेतले आहेत, जनतेला कन्व्हिन्स करता येत नाही म्हणून कन्फ्यूज करण्यात आलं. आम्ही मोदीजींनी दहा वर्षात केलेले कामं हे मांडण्यात यशस्वीपणे काम आम्ही केलं, पण काही काळापुरते आम्ही त्या ठिकाणी जे जनतेच्या मनातलं कन्फ्युजन काढू शकलो नाही, तिथे आम्ही कमी पडलो. आणि महाविकास आघाडी नेमकी जातीपातीच्या राजकारणामध्ये आणि वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या लोकसभेमध्ये तालुका स्तरावर, जिल्हा परिषद गटस्तरावर खोटं बोलून वेगवेगळ्या पद्धतीने मतदान घेत घेतलं. एकीकडे खोटारडेपणा उघड करू संवाद यात्रेतून आणि दुसरीकडे केंद्र सरकार, राज्य सरकार हे जे डबल इंजिन सरकार महाराष्ट्रात आहे, या सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला कसा न्याय मिळेल याकरता सुद्धा आम्ही काही योजना तयार केल्या आहेत. शेवटी राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणं म्हणजे मोदी सरकारच्या, शिंदे फडणवीस अजितदादाच्या सरकारच्या योजना बंद पाडणे आहे आणि महायुतीचं सरकार येण्यामध्ये डबल इंजिन सरकारचा फायदा महाराष्ट्राच्या जनतेला होणार आहे. जे महत्वाचे शहर या महाराष्ट्राचे आहेत त्यांच्या शहरामध्ये जर डेव्हलपमेंट करायचं असेल तर आज बघा मोदींच्या सरकारमध्ये अत्यंत सक्षम मंत्रिमंडळ आहे आणि एकीकडे फडणवीसजी, देवेंद्रजी आणि एकनाथजी आणि माननीय अजितदादा असं सरकार महाराष्ट्रात आहे. जनतेमध्ये आम्ही जाऊ, जनतेला कन्व्हिन्स करू, डबल इंजिन सरकारचे फायदे या महाराष्ट्राच्या जनतेसमोर पुन्हा नेऊ आणि जो मनसुबा आहे महाविकास आघाडीचा त्यांचं सरकार आणण्याचा, जनतेला पुन्हा खोटं बोलण्याचा, जातीपातीच्या नावाने जनतेला डिवाइड करण्याचा, जनतेला कन्फ्यूज करण्याचा तो अजेंडा आम्ही हाणून पाडू आणि पुन्हा जनतेमध्ये कन्व्हिन्स करू. जनतेला पुन्हा एकदा आम्ही घरोघरी जाऊन घर चलो अभियान करून, संवाद यात्रा करून जनतेला विश्वासात घेण्याचा प्रयत्न आम्ही करू. राज्यातल्या या पाच हजार तीनशे पदाधिकारी राज्यभर प्रवास करतील अधिवेशन झाल्यानंतर आणि प्रवास करून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचंड मोठा विजय महायुतीला मिळेल अशी अपेक्षा आम्ही व्यक्त करतो आहे. जनता पुन्हा एकदा महायुतीच्या बाजूने आम्हाला त्या ठिकाणी आशीर्वाद देईल असं मला वाटतं. पुण्याचं अधिवेशन मात्र हे विजयाची नांदी असेल. दोन हजार तेरामध्ये प्रदेश कार्यकारिणी पुण्यामध्ये झाली होती, तेव्हा सिद्धार्थ शिरोडेजी सॉरी अनिल शिरोडेजी त्या कार्यक्रमात त्यांच्या अध्यक्षतेखाली झाली होती आणि दोन हजार चौदाला मोठा विजय मिळाला होता.
अनिल शिरोळे.
पुण्यनगरी पुणेमध्ये पुन्हा एकदा विजयाचा संकल्प आम्ही करू आणि महायुतीचा विजय आम्हाला मिळेल अशी अपेक्षा जनतेकडनं व्यक्त करू. आपल्याला सकाळी दहा वाजता आपण सर्वांनी या अधिवेशनास्थळी यावं अशी विनंती करण्याकरता मी आपल्याकडे आलो आहे. आपण सर्वांनी आमची विनंती मान्य करावी आणि एकवीस तारखेला दिवसभर या अधिवेशन स्थळावर आपलं योगदान द्यावं अशी विनंती मी आपल्याला करतो.
जसं तुम्ही आता म्हणलात की नरेंद्र मोदींचा नरेंद्र मोदींचा
या संवाद यात्रेमध्ये
दुसऱ्यांदा शपथविधी झाला त्याचा तुम्ही अभिनंदनाचा ठराव करणार आहात असं त्यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचा मुख्यमंत्री झाला पाहिजे असा काही ठराव करणार आहात का आपण?
भारतीय जनता पक्षाचा आणि महायुतीचा मोठा भाऊ म्हणून संबंध आहे. आम्ही मोठ्या भावाच्या भूमिकेमध्ये, कारण हे मान्यच आहे सर्वांना, महायुतीच्या सर्व घटक पक्षांना, अकरा पक्षांना, की भारतीय जनता पक्ष मोठा भाऊ आहे आणि महायुतीमध्ये मोठ्या भावांना अनेक भूमिका निभावाव्या लागतात. कधी लहानपण घ्यावं लागतं, कधी मोठं पण घ्यावं लागतं. पण मुख्यमंत्री कोण होईल याचा निर्णय आमचे केंद्रीय जे आमचे नेते आहेत, मोदीजी आहेत, अमितभाई आहे, नड्डाजी आहे, एकनाथजी आहे, देवेंद्रजी आहेत, अजितदादा आहेत. शेवटी हा विषय काही संघटनेचा नसतो. संघटनेला विजय प्राप्त करण्याकरता काम करावं लागतं. विजयानंतर राज्याचं सरकार कोण चालवेल, मुख्यमंत्री कोण असेल याचा निर्णय नेतृत्व घेत असतं. त्यामुळं मला वाटतं की हा विषय नेतृत्वाचा आहे, त्यावर मी बोलणं योग्य नाही.
कार्यकर्त्यांचा काही विषय नाहीये त्याच्यात.
कार्यकर्ते जनतेच्या घरोघरी जाऊन राज्याच्या सरकारने, केंद्राच्या सरकारने केलेलं काम मांडणे आणि एक एक मत मिळवणे याकरता संघटना काम करत असतं. आणि सरकार आल्यानंतर, बहुमत आल्यावर या राज्याला चौदा कोटी जनतेला न्याय देण्याकरता सरकार स्थापित करावं लागतं. मला वाटतं की पुढच्या काळामध्ये एक मताने निर्णय होईल. महायुती सरकारमध्ये हे महत्त्वाचं आहे, कारण केंद्र सरकार एनडीएचं आहे आणि मोदीजी प्रधानमंत्री आहे. मोदीजी प्रधानमंत्री असताना महाविकास आघाडीचा जसं उद्धव ठाकरे होते मधल्या काळात अडीच वर्ष, आठ योजना उद्धव ठाकरेंनी बंद पाडल्या होत्या मोदीजींच्या सरकारच्या. मी त्यांचे फाळा वाचणार आहे अधिवेशन काळात, कुठल्या कुठल्या योजना उद्धवजींनी बंद पाडल्या. या राज्याला पुन्हा असं होऊ नये पुढचे साडेचार वर्ष. मोदीजी प्रधानमंत्री असताना राज्याचा मुख्यमंत्री जर एनडीएचा असेल तर राज्याला फायदा होईल. जर एक पाय लंगडा झालं तर त्या ठिकाणी मोदीजींनी किती योजना पाठवल्या, राज्य सरकारने समजा जर उद्या त्या योजनेला स्वीकार केला नाही तर राज्याचं मोठं नुकसान होईल. आणि म्हणून दोन्हीकडे एनडीए सरकार महत्वाचे आहेत आणि त्यातनं मुख्यमंत्री कोण होईल हा निर्णय होईल.